असं एक खिडक्या बंगल्याच्या वाड्यांच्या खिडक्या नेऊन त्यांना खिडकीतून प्रवेश करता येत नाही, त्या खिडक्याच काढून नेऊ शकतात. आता असं आहे की खिडकी गेली म्हणून कोणी घरात राहणं बंद करत नाही, ते आम्ही नवीन खिडकी लावू आणि नवीन खिडकीचा ऑर्डर आम्ही दिला आहे. तर कोल्हापूरसारखी चांगली स्थळं आहेत जिथे नवीन खिडक्या आमच्या घराला पुन्हा वाड्याला शोभिवंत करणार आहे.
कोल्हापूरची खिडकी बसवायला वेळ लागला असं वाटत नाही का? एकूणच ज्या पद्धतीनं त्या खिडकीचं काम चाललंय ती बसवायला वेळ झाला असं वाटत नाही?
नाही, असं आहे, देर आहे, थोडासा असतो. पण चांगल्या कामाला ईश्वर फळ देत असतं, मेहनतीला थोडा उशीर होतो, पण त्यांना योग्य फळ मिळेल आणि कोल्हापूरचा मान पुन्हा अधिक वाढेल आहे, त्यापेक्षा सर्वोच्च वाढेल, यामध्ये तुम्ही शंका ठेवू नका.